ऑपरेशन सिंदूरवरची चर्चा आज लोकसभेत पुढे सुरू राहणार केंद्रीय गृहमंत्री अमित शहा काँग्रेस नेते राहुल गांधी होणार सहभागी पंतप्रधानांच्या निवेदनाने होणार चर्चेचा समारोप <Sleaks> राज्यसभेतही आजपासून ऑपरेशन सिंदूरवर सुरू होणार चर्चा राज्यसभेतही संरक्षण मंत्र्यांकडून होणार चर्चेला प्रारंभ सोळा तास चर्चा अपेक्षित ऑपरेशन सिंदूर कुणाच्याही दबावाखाली नव्हे तर पाकिस्ताननं पराभव स्वीकारत संघर्ष थांबवण्याची विनवणी केल्यामुळे थांबवण्यात लोकसभेत पुनरुच्चार पाकिस्तानच्या धमकीला घाबरत नाही कुरापती केल्यास ऑपरेशन सिंदूर पुन्हा सुरू करणार देशाची सैन्यदलं सगळ्या आघाड्यांवर सज्ज असल्याचा संरक्षण मंत्र्यांचा इशारा दहशतवादाला पुरस्कृत करणाऱ्या पाकिस्तानचा खरा चेहरा भारतानं जागतिक पातळीवर उघडा पाडला ऑपरेशन सिंधूरवरच्या चर्चेत परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांचा घणाघात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केली संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आणि परराष्ट्रमंत्री डॉ एस जयशंकर यांच्या लोकसभेतल्या निवेदनाची प्रशंसा राष्ट्रहितासाठी प्रश्न विचारणं हे विरोधकांचं कर्तव्य आहे असं सांगून पहलगाम हल्ल्याबाबत विविध प्रश्न उपस्थित करत ऑपरेशन सिंधूरवरील चर्चेत विरोधकांची सरकारवर टीका विरोधकांना स्वतःच्या देशाच्या परराष्ट्रमंत्र्यांवर विश्वास नाही तर दुसऱ्या देशावर विश्वास आहे लोकसभेत परराष्ट्रमंत्र्यांच्या भाषणाच्या वेळी गोंधळ घालणाऱ्या विरोधकांवर केंद्रीय गृहमंत्र्यांची टीका आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महायुती म्हणून लढल्या जातील तर मैत्रीपूर्ण लढत हा अपवाद असेल मुख्यमंत्र्यांचा पुनरुच्चार फिडे बुद्धिबळ महिला विश्वचषक स्पर्धेत भारताची दिव्या देशमुख ठरली विश्वविजेती कोनेरुहीला उपविजेतेपद दिव्यावर सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्ष नमस्कार